विद्युत रोहित्र ट्रान्सफॉर्मर चोरी करणारी टोळी जेरबंद करून अठ्ठेचाळीस गुन्हे उघडकीस आले असून पाचशे किलोग्रॅम तांब्याच्या पट्ट्या व तारांसह गुन्ह्यात वापरलेली वाहने जप्त करून एकूण चौदा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
असंच घेऊन जा फक्त.
स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणची कारवाई.
गाडीमध्ये घेऊन गेले.
ट्रान्सफॉर्मर हे दुर्गम भागात असल्याने चोरी झाल्यानंतर प्रत्यक्षदर्शी साक्षीदार सीसीटीव्हीद्वारे तपास होणे अडचणीचे होते. माननीय पोलीस अधीक्षक साहेब पुणे ग्रामीण यांनी सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा व शिरूर विभागातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची बैठक घेऊन गु- गुन्हे घडलेली ठिकाणे, गुन्ह्याची वेळ, गुन्ह्याची कार्यपद्धती यांचा आढावा घेऊन योग्य ते मार्गदर्शन करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेची तीन तपास पथके तयार करण्यात आली. तळेगाव ढमढेरे परिसरातून सापळा रचून आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे.
असंच घेऊन जा फक्त.
आरोपींना गुन्हा करण्यासाठी पिकअप चारचाकी वाहनाचा तसेच दुचाकी वाहनांचा वापर केला असल्याचे निष्पन्न झाल्याने सदरचे पिकअप चारचाकी वाहन, सहा मोटरसायकल जप्त करण्यात आल्या असून त्यापैकी एक मोटरसायकल चोरीची आहे.
गाडीमध्ये घेऊन गेले.
आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून पुढील तपास शिरूर पोलीस स्टेशन करत आहे.
असंच घेऊन जा फक्त. गाडीमध्ये घेऊन गेले.